हे कुठल्या पिकनिकला नाही गेले पोरीनं. आज काही नसताना मी कुठून आलोय? सांगली जिल्ह्याचं पेटो. हे महिना महिना घरी जात नाही ग. माझ्या पोरांचा चेहरा मी बघत नाही. आणि हे बघ, आज या वसंत हंकारेला वाटतं, हे बघ, महाराष्ट्रातून माझी गाडी निघाली की माझ्या गाडीच्या मागे चार गाड्या, पुढे चार गाड्या, ताफा चालतो बा, करोडो रुपयांच्या गाड्यांचा ताफा चालतो. हे त्यावेळेला मला वाटतं आपण पण घरी गेल्यानंतर साला घरातून आवाज यावा, आला माझा वाघ म्हणावं आणि बापाने माझ्या गळ्यात पडावं. पण पोरीनो, लहानपणीच मी माझा बाप गमावला पोरीनो. अखंड विश्व मुठीत घेतलं तर माझा बाप आता मला घरात दिसणार नाही. माझी आई म्हणते, बाळा आई की रे, आई तू आहेस तोपर्यंत रोज येईन आई मी, पण तू पण गेलीस तर आई त्या घरात आहे काय? करोडो रुपयांच्या भिंती त्याला काय आग लावायची का आई? ज्या करोडो.